महाराष्ट्रामध्ये लोकांकडनं ज्या आमच्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण होताना दिसत आहेत. लोकांनी जे सरकार आहे त्या सरकारच्या भूमिकेमुळे जी महागाई वाढली, जी बेरोजगारी वाढली, महिलांच्यावरचे अत्याचार वाढले, देशाची आर्थिक परिस्थिती खालावली, विविध निर्देशांकांमध्ये देश मागे गेला आणि देशाची एकंदरीतच नाचक्की झाली. देशभरात त्याच्याविरुद्ध वातावरण होतं. त्याच्यामुळे देशभरातनं आता उत्तर प्रदेशचंच उदाहरण घ्या, हा बीजेपीचा बालेकिल्ला समजला जातो. अखिलेश यादव आणि राहुल गांधींनी मिळून उद्ध्वस्त करून टाकला. महाराष्ट्र घ्या, त्यांचं राज्य होतं, 45 पारचा नारा होता, पण महाराष्ट्रात वेगळं झालं. महाराष्ट्रातली ह्यांची दादागिरी, ह्यांचा पोलिसांचा वापर, प्रशासनाचा वेगळ्या पद्धतीने उपयोग करून घेणं, जे कधीच महाराष्ट्राने 70 वर्षात अनुभवलं नव्हतं ते ह्या 2.5-3 वर्षात अनुभवलं. त्याच्यामुळे लोकांना एक प्रकारचा चीड निर्माण झाली राजकारणाबद्दल, आमच्याबद्दल पण चीड निर्माण झाली. कसं राजकारण करतात गलिच्छ घाणेरडे, कारण का महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीमध्ये गद्दारी बसत नाही. शिवाजी महाराजांशी ज्यांनी गद्दारी केली होती, सूर्याजी पिसाळ, खंडोजी खोपडे, यांना आजही महाराष्ट्र विसरलेला नाही. त्यामुळे गद्दारांना इथे क्षमा नाही महाराष्ट्राच्या मातीमध्ये. ही माती नेहमी निष्ठेची माती आहे, जो निष्ठावान आहे त्यालाच मत मिळते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये 30, देशामध्ये नरेंद्र मोदी 240, म्हणजे ते बाकीचे इतर पक्ष नाहीत तर त्यांना सरकार पण बनवता येणार नाही. जे 400 पारचा नारा लागत होते ते डायरेक्ट 160 कमी होऊन 240 वर आले. लोकांना राजकारणात मगरुरी चालत नाही. तुम्ही कितीही मोठे असलात तरी तुमच्यात विनयशीलता हवी. तुम्ही जर असे दररोज बघायला लागले तर लोक तुमची मान खाली आणतात, बरोबर. तेच झालं अख्ख्या भारतात.